Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर भूमी अभिलेख कार्यालयातील शिपाई आठशे रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक. नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई, भ्रष्टाचारांमध्ये एकच खळबळ. शेतकरी, कामगार, जनतेच्या जमिनीचे हक्क सुरक्षित ठेवणाऱ्या भूमी अभिलेख कार्यालयावरच जेव्हा भ्रष्टाचाराचे सावट पसरते, तेव्हा जनतेचा विश्वास डळमळतो. आज नवापुरात घडलेली ही घटना भ्रष्टाचाराला दिलेली मोठी चपराक आहे. आठशे रुपयांच्या लाचेखातर एक शिपाई थेट सापड्यात अडकला आहे. सविस्तर वृत्त. कुकराण गावातील शेतकरी नागरिकाने आपली जमीन चतुसीमा एकत्रीकरण आणि आकारबंद दस्तऐवज मिळविण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालय गाठले. परंतु हे काम अधिकृतपणे करण्याऐवजी शिपायाने उघडपणे हजार रुपयाचे लाचेची मागणी केली. शेवटी तडजोड झाली आठशे रुपयांवर आणि त्याच क्षणी नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आखलेल्या सापळ्यात आरोपी अडकला. पंचासमक्ष आठशे रुपये स्वीकारताना आरोपी पकडला गेला आणि कार्यालयभर खळबळ उडाली. जनतेला त्रास देणाऱ्याला शेवटी कायद्याचाच धक्का बसला. या कारवाईनंतर आरोपीवर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. कारवाई पार पडली तेव्हा पोलीस अधीक्षक भारत तांगडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक प्रशांत भरते यांच्या नेतृत्वाखालील पथक, A S I Vilas Patil, head constable Vijay Thakare, Hemant Kumar Mahale, Jitendra Mahale आणि पोलीस नाईक सुभाष पावरा यांनी हा धडक सापळा यशस्वी केला. नागरिकांच्या विश्वासाला तडा देणारे भ्रष्टाचारी कितीही चतुराईने लाच घेत असले तरी कायद्याच्या सापळ्यातून सुटणं अशक्य आहे. भूमी अभिलेखासारख्या महत्त्वाच्या विभागात बसून शेतकऱ्यांना लाच मागणं हे केवळ अन्यायकारकच नाही, तर समाजाच्या मुळावर घाव घालणारं आहे. आज झालेल्या या कारवाईनंतर भ्रष्ट कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. भ्रष्टाचार हा समाजाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जनतेचे हक्क हिरावणाऱ्या प्रत्येक लाचखोराला यापुढे कायद्याचा फास चुकवणं शक्य होणार नाही. आज नवापुरातील ही घटना उद्या कुठेही घडू शकते. लाचखोरांनी सावध राहावं, कारण भ्रष्टाचाराच्या प्रत्येक सावलीवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं काटेकोर लक्ष आहे. लाच घेतली की अटक निश्चित आणि हीच खरी जनतेची ताकद, हीच भ्रष्टाचाराविरुद्धची खरी लढाई आहे. लाचखोर सावध रहा, कारण जनतेच्या हक्कावर डल्ला मारणाऱ्यांना आता कायद्याची चपराक बसणारच.